लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, ग्रामपंचायत वडजी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. ग्रामपंचायतीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायती ग्रामसेवक नापणे मॅडम, सरपंच सुनीता विजय सपकाळ, विजय सपकाळ, तसेच उपसरपंच लक्ष्मण इंगळे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशजी नारखेडे, त्याचप्रमाणे लालसिंग राजपूत, रामा सोनवणे, मधुकर सोनवणे, मधुकर तायडे, प्रकाश नारखेडे, धम्मपाल बोलके, गजानन सब. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. 87NPS न्यूजकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. 87NPS News, Nashik, Nilesh Shekokar, तसेच प्रतिनिधी अनुप सोनवणे, वडजी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.